नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, गेले बरेच दिवस तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होता ते म्हणजे तलाठी भरतीची सेकंड रिस्पॉन्स की. तर ती सेकंड रिस्कॉ रिस्पॉन्स की जी आहे तर ती शासनाद्वारे आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर शासनाचे हे प्रसिद्धी पत्रक आहे ई महाभूमीकडून तुम्ही हे पाहू शकता. तर या प्रसिद्धी पत्रकामध्ये तुम्ही पाहू शकता की काय दिले, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीस बाबत म्हणजेच तलाठी भरती परीक्षेबाबत जी उत्तर तालिकेसंबंधी प्राप्त ज्या होत्या म्हणजे कोणत्या शिफ्टमध्ये किती प्रश्नांचे उत्तरे चेंज झाली, तर या हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्ही देखील आता इथे पाहू शकता की कोणत्या शिफ्टचे किती प्रश्न म्हणजे चेंज झालेले आहेत किंवा उत्तरे बदललेली आहेत. तर हे एक्झाम जी होती तर ती आपली एकूण सत्तावन्न शिफ्टमध्ये झालेली. तर या सत्तावन्न शिफ्टमध्ये त्यांना जे म्हणजे टी सी एस कंपनीला जे आपण जे रिस्पॉन्स पाठवले होते मुलांनी पहिल्या ॲन्सर कीनंतर, तर त्यानंतर त्यांनी एकशे चाळीस एकशे शेहेचाळीस प्रश्नांसाठी एकूण नऊ हजार बहात्तर आक्षेप घेतलेले होते. तर त्यामध्ये सुधारित माहिती जी आहे तर ते आता आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे कोणते प्रश्न तुमचे बरोबर आलेत कोणत्या शिफ्टचे ज्यांनी चुकीचे दिले ते आणि कोणत्या प्रश्नामध्ये बदल झालेला आहे तर ते तुम्ही इथे आज पाहू शकता. तर आता इथे आपण पाहूयात कोणत्या शिफ्टचे किती मार्क म्हणजे वाढलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता ते शिफ्ट एकनुसार सतरा ऑगस्ट शिफ्ट एकचे म्हणजे सतरा ऑगस्ट शिफ्ट एकचे एकूण तीन प्रश्न होते. म्हणजे इथे त्याचा शिफ्ट नंबर तारीख आहे इथे आणि इथे क्वेश्चन I D दिलेला आहे तुम्हाला आणि त्याच्यावर कोणती त्याने ॲक्शन म्हणजे कोणती कृती झालेली आहे. म्हणजे काय आता शिफ्ट एकचा जो प्रश्न आहे सतरा ऑगस्टचा तर त्या तो सा हा जो त्याचा कोड आहे तर हा प्रश्न होता तर त्याला फुल मार्क देण्यात आले दोन प्रश्नाला. तिन्ही जे प्रश्न होते तर तिन्ही प्रश्नांना फुल मार्क देण्यात आलेले सतरा ऑगस्टच्या तिन्ही शिफ्टचे. हे शिफ्ट दोन जे आहे सतरा ऑगस्टच्या त्याला देखील म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता ॲक्शन काय घेतलेली आहे, फुल मार्क देण्यात आलेले आहेत. काय आता काही प्रश्नांचे जे आहेत तर उत्तरे चेंज करण्यात आले आहेत, तर तुम्ही देखील इथे पाहू शकता. तर सतरा ऑगस्ट शिफ्ट तीनचे आहेत तर काहींना फुल मार्क मिळाले, तसेच शिफ्ट तीनमध्ये काहीची उत्तर जे आहेत तर इथे तुम्ही पाहू शकता की चेंज झालेले आहेत काहीची उत्तरे, म्हणजे कोणाचे मार्क वाढणार आहेत कोणाचे कमी होणार आहेत यानुसार तुम्हाला मग फायनल तुमचे मार्क्स कळणार आहेत. तर इथे संपूर्ण शिफ्टचे मार्क जे आहेत तर आपण इथे बघणार आहोत. सतरा ऑगस्टचे तीन प्रश्न होते शिफ्टचे, शिफ्ट तीनचे जवळपास चार क्वेश्चन होते जे की काही प्रश्न चेंज झालेत, काही प्रश्न म्हणजे जे कन्फ्यूज असल्यामुळे तो सर्व मुलांना संपूर्ण मार्क देण्यात आलेले आहे. तर तुम्ही इथे एकूण पाहू शकता शिफ्ट सतरा ऑगस्टचे, त्यानंतर अठरा ऑगस्टचे देखील तुम्ही इथे पाहू शकता. तर अठरा ऑगस्टचे शिफ्ट एकचे ते चार को जवळपास शिफ्ट एकचे पाच ते सहा क्वेश्चन जवळपास इथे चेंज झालेले आहेत. म्हणजेच काही चेंज उत्तर झाले तर काही मार्क दिलेले आहेत. तर इथे त्या क्वेश्चनचा कोड टाकून तुमच्या जे तुमचे जे अकाउंट आहे त्यामध्ये तुम्ही ओपन करून तुमचे मार्क्स पुन्हा तुम्ही काउंट करू शकता. तर याप्रमाणे इथे रिस्पॉन्स दिलेला आहे.
तर अठरा ऑगस्ट नंतर तुम्ही इथे अठरा ऑगस्टच्या तिन्ही शिफ्टचे मार्क इथे आहेत. तर त्याप्रमाणे संपूर्ण शिफ्टचे मार्क आहेत तर ते इथे दिलेले आहेत. तुम्ही तुमच्या लॉ लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करून पाहू शकता किती मार्क तुमचे वाढलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एकोणीस ऑगस्ट आहे shift one, shift two, shift three, त्याप्रमाणे वीस August shift one, shift two, shift three, त्याप्रमाणे एकवीस August shift one two three, त्याप्रमाणे परत तुम्ही खाली देखील पाहू शकता शिफ्ट वन एकवीस ऑगस्ट, त्यानंतर शिफ्ट थ्री, त्यानंतर बावीस ऑगस्टचे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर म्हणजे तिन्ही शिफ्टचे जे काही रिस्पॉन्स त्यांनी दिलेले चेंज केले तर ते ते दिलेले आहेत त्यांनी. ॲन्सर की चेंज झाली असेल तर समोर ॲन्सर की चेंज म्हणून दिलेला आहे, ॲन्सर चेंज झाला असेल तर. आणि संपूर्ण जर प्रश्न संपूर्ण जर म्हणजे मार्क जर प्रश्न चुकीचा असेल तर सर्वांना फुल मार्क दिलेले आहेत त्यांनी, इथे तुम्ही पाहू शकता. तर इथे अठ्ठावीस तारीख आहे, त्यानंतर एकोणतीस आहे, सर्व शिफ्टनुसार तुम्ही इथे पाहू पाहू शकता एकोणतीस ऑगस्ट आहे, त्यानंतर एकतीस ऑगस्टसुद्धा आहे, त्यानंतर एक सप्टेंबर आहे, त्यानंतर एक सप्टेंबरच्या दोन्ही तिन्ही शिफ्टचे आहे तिथे मार्क. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता. तर एक नंतर आता डायरेक्ट पाच सप्टेंबरपासून परीक्षा झाली, पाच सप्टेंबरची आहे. त्यानंतर सहा September shift one, shift two, shift three तिघांचे जे काही प्रश्न त्यांनी चेंज केले ते दिलेले आहेत. त्यानंतर आठ सप्टेंबरचे काही प्रश्न आहेत, तसेच इथे दहा सप्टेंबरचे देखील काही प्रश्न आहेत, तर तुम्ही इथे पाहू शकता. तर तेरा सप्टेंबरचे पण आहेत, अकरा सप्टेंबरचे आहेत काही, सॉरी दहा सप्टेंबरनंतर तेरा आणि चौदा तारखेला एक्झाम झाली होती, तेरा आणि हे चौदा सप्टेंबरपर्यंत इथे तुम्ही संपूर्ण मार्क पाहू शकता. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही मार्क पाहून सॉरी लिंक पाहून तुम्ही तिथे टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि पी डी एफ त्याची तुम्हाला मिळून जाईल. तसेच मित्रांनो तुम्ही हे बघू शकता की तुमची रिस्पॉन्स शीट आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर आपलं लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करावं. कोणत्या प्रश्नाचे मार्क त्यांना मिळालेत किंवा कोणते कमी झाले ते तुम्ही परत एकदा काउंट करा व नंतर तुमचे फायनल मार्क्स तुम्हाला मिळतील. आणि यानंतर परत आता नॉर्मलायझेशनचे म्हणजे नॉर्मलायझेशन होऊन तुम्हाला फायनल मार्क कळतील पंधरा तारखेपर्यंत. तसेच आपले चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अजून ज्या नवीन येणाऱ्या अपडेट आहेत तलाठी भरती संदर्भात त्या देखील तुम्हाला मिळून जातील. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.